इथे तुम्ही या भजीचा आवाज ऐकला असेल. अतिशय खमंग, कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारी ही बटाट्याची खेकडा भजी आपण आज तयार केलेली आहे. तर या भजीमध्ये आपण कुठेही कांद्याचा वापर केलेला नाही आणि ज्यांना कांदा खायचा नाही ते अशा पद्धतीने बटाट्याची भजी देखील तयार करू शकतात. पावसाळा म्हटला की गरम गरम चहासोबत सगळ्यांनाच भजी खायला आवडते. तर आज इथे आपण ही खमंग, कुरकुरीत, अजिबात तेलकट न होणारी बटाट्याची खेकडा भजी कशा पद्धतीने तयार करायची आहे ते पाहणार आहोत. तर अगदी अशीच भजी तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता जरी ही भजी आपण बटाट्यापासून तयार केली असली तरी ती कुरकुरीत होण्यासाठी आणि लच्छेदार म्हणजे खेकडा भजी तयार होण्यासाठी काय करायचं आहे हे आपण पुढे पाहणार आहोत. इथे मी 3 बटाटे अशा पद्धतीने सालं काढून पाण्यात बुडवून ठेवले होते, म्हणजे बटाटे काळे पडले जात नाहीत. आता इथे मी या किसनीचा वापर केलेला आहे आणि किसनीवरून एकाच डायरेक्शननी आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. जर तुम्ही खालीवर खालीवर करत हा बटाटा किसून घेतला तर याचे बारीक बारीक तुकडे पडण्याची शक्यता असते आणि त्याचे लच्छे पडले जात नाहीत. त्यामुळे फक्त वरून खालच्या साईडला आपल्याला हा बटाटा जोर लावून या पद्धतीने किसून घ्यायचा आहे. तर इथे फार बारीक किसनीचा वापर करायचा नाही. अगदी बारीक किसनीचा वापर केला तर या किसाचा गोळा तयार होतो. त्यामुळे अशा पद्धतीने मध्यम किसनीचा वापर करून आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा किसून घेतल्यानंतर देखील आपल्याला तो पाण्यात ठेवायचा आहे, म्हणजे हा काळपट पडला जात नाही. आता इथे मी 1 ते 2 पाण्यातून स्वच्छ हा किस धुवून घेणार आहे. त्यानंतर इथे दाखवत असल्याप्रमाणे आपल्याला हा किस पूर्णपणे पिळून घ्यायचा आहे. यामधलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. जर तुम्हाला हाताने पूर्णपणे पाणी काढून टाकता येत नसेल तर एखाद्या सुती कपड्यामध्ये घालून हे पाणी तुम्ही पिळून काढून घेऊ शकता. इथे मी हातानेच हा किस या पद्धतीने काढून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण किसून घेतल्यामुळे आणि यामधलं पाणी पूर्णपणे पिळून काढल्यामुळे हा सुटसुटीत असा लच्छेदार बटाट्याचा किस बनवून तयार झालेला आहे. यामध्ये आता आवडीप्रमाणे आपण हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची घालून झाल्यानंतर 1 छोटा चमचा ओवा हातावर या पद्धतीने चुरून यामध्ये घालून घ्यायचा. त्यामुळे याचा फ्लेवर या भजीमध्ये छान उतरला जातो. सोबतच ज्यांना पोटाला बेसन चालत नाही त्यांच्यासाठी ओवा घालणं फार आवश्यक असतं, ज्यामुळे पोटाला गॅस वगैरे पकडला जात नाही. आता यामध्ये चिमूटभर हिंग देखील घातलेला आहे आणि सोबतच चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. तर हिंगामुळे बटाट्याचा उग्रवास कमी होतो, सोबतच हे पचायला देखील हलकं जातं. त्यामुळे इथे आपण हिंग आणि ओवा घालून घेतलेला आहे. आता मीठ घालून घेतल्यानंतर आपण हाताने हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर फार जोर न लावता आपल्याला हे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला बेसन घालायचं आहे. तर इथे मिश्रण तयार करत असताना आपण कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही.
तर जो बटाट्याचा ओलसरपणा आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता अगदी शेवटला यामध्ये परत मी एक छोटा चमचा बेसन आणि अर्धा चमचा इथे तांदळाचं पीठ घालून घेत आहे, म्हणजे भजी अगदी कुरकुरीत तयार होते. इथे आपण भजीचं पीठ तयार करत असताना फार जोर देऊन तयार करून न घेता हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बटाटा आणि मीठ असल्यामुळे याला पाणी सुटण्याची शक्यता असते. जरी आपण हा बटाटा पिळून घेतला असला तरी देखील यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे आपण हलक्या हातानेच पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा गाड्यावरची भजी खातो तर त्यामध्ये फक्त मीठ, मिरची, कांदा किंवा बटाटा मिक्स केलेला असतो. त्यामुळे आज इथे आपण फार काही जिन्नस न घालता फक्त 2 ते 3 जिन्नस घालूनच ही भजी अतिशय रुचकर अशी तयार करून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी कोथिंबीर चिरून घालू शकता, कढीपत्ता चिरून घालू शकता आणि बारीक चिरलेलं अद्रक देखील यामध्ये घालून घेऊ शकता. इथे मी फक्त एवढेच जिन्नस घालून ही भजी तयार करून घेतलेली आहे, जेणेकरून ही भजी अगदी स्ट्रीट स्टाईल तयार होते आणि अतिशय खमंग रुचकर अशी तयार होते. आता भजी तेलात घालत असताना तेल आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचं आहे. भजी तेलात घालत असताना गॅस आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि हातावर भजीचं मिश्रण घेऊन थोडंसं सुटसुटीतच आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. एका वेळी जितक्या भजी तेलामध्ये मावतील तितक्याच भजी आपल्याला तेलात घालून घ्यायच्या आहेत, कारण जर जास्त भजी आपण तेलात घालून घेतल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि भजी अतिशय तेलकट तयार होते. त्यामुळे इथे आपण या पद्धतीने तेलात मावतील इतक्याच भज्या सुटसुटीत करून या प्रकारे घालून घेतलेल्या आहेत, जेणेकरून ही अगदी खेकडा भजी तयार होते. आता इथे तुम्ही बघू शकता अगदी सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत ही भजी आपण मध्यम आचेवर तळून घेतलेली आहे. यामध्ये आपण कुठेही सोड्याचा देखील वापर केलेला नाही, तरी देखील ही भजी अतिशय कुरकुरीत तयार झालेली आहे, कारण यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे. सोबतच ही भजी आपण मध्यम आचेवर शेवटपर्यंत सोनेरी रंगावर तळून घेतलेली आहे, म्हणूनच ती भजी अतिशय कुरकुरीत तयार होते. आता भजी तयार केल्यानंतर मिरची तळून घेत असताना मिरची तेलात घातल्यानंतर ती झाऱ्यावर घेऊन अशा पद्धतीने वर खाली करून घ्यायची आहे, जेणेकरून ती फुटली तर तेल अंगावर उडलं जात नाही. त्यामुळे तेलात घालून परत झाऱ्यावर काढून घ्यायची किंवा एखाद्या जाळीचा वापर करून तुम्ही मिरची तळून घेऊ शकता. इथे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे भजी तयार करून झाल्यानंतर ती तळून झाल्यानंतर आपण जर ती जास्त प्रमाणात करणार असू तर एखाद्या जाळीवर काढून घ्यायची, म्हणजे यामधली वाफ निघून जाते, याला पाणी धरलं जात नाही आणि बराच वेळ भजी कुरकुरीतच राहते. अशा पद्धतीने आज इथे आपण खमंग खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारी ही बटाट्याची खेकडा भजी कशी करायची ते पाहिलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.